नमस्कार, मी Vaibhav joshi आणि आता आपण जाणून घेणार आहोत दोन हजार सव्वीसचं वृषभ राशीचं राशी भविष्य. मित्रांनो, सुरुवातीपासूनच आपल्याला अकराव्या स्थानामध्ये म्हणजे लाभस्थानामध्ये शनी, दशम स्थानामध्ये दहाव्या स्थानामध्ये राहू आणि धनस्थानामध्ये गुरु, तर अतिशय सुंदर असा योग आपला आहे. असं म्हणतात की राहू दस में तो दुनिया बस में. तर वृषभ राशी वालो, आपके बस चांदी ही चांदी है. या वर्षात जी जी स्वप्न तुमची आहेत, जो जे वांछिल तो ते पावे, असं हे वर्ष आपलं आहे. तर या वर्षात आपले जी जी मनोरथ असतील ती आपली सगळी पूर्ण होण्याचं हे वर्ष आहे. त्याच्यामुळे आनंदात राहा, मस्त राहा. आपला जो राशीचा स्वामी आहे तो शुक्र आहे आणि बोधचिन्ह राशीचं जे आहे वृषभ म्हटलं म्हणजे बैल. बैल उपयोग काय करत असतो आपल्याला बैलाचा, तर तो शेतामध्ये हल चालवतो, नांगर चालवतो. शेतीविषयक म्हणजे जे अन्नधान्य निर्माण करण्यामध्ये बैल या प्राण्याचा खूप मोठा हात असतो. तर वृषभ राशीच्या लोकांना त्या बोधचिन्हाच्या याच्याप्रमाणेच त्यांना खाण्याच्या सवयीची आवड असते. स्वतः चांगलं बनवणं, दुसऱ्यांना चांगलं खाऊ घालणं. तर खाद्य संस्कृती जर कोणी जपली असेल या पृथ्वी तलावर, असं जर तुम्ही मला विचारलं तर निसंशयपणे या वृषभ राशीवाल्यांनी जपलेली आहे. तर आपल्या एकंदर आपला जो स्वभाव आहे त्या स्वभावामध्ये असं आहे की एखादा बैल जातो बघा रस्त्याने, तेव्हा असा डौलत जात असतो. त्याचप्रमाणे आपण जे जे काय करतो ते दुसऱ्याला सांगत, दुसऱ्याकडे उघड उघड करत करत ही रास ही चाललेली असते या राशीची माणसं. आणि थोडीशी बिनधास्त, बिनदिक्कत, शुक्राच्या स्वामित्वामुळे भोगलालसा, चांगले कपडे घालण्याची आवड, चांगले भोग भोगण्याची आवड, चांगले पदार्थ खाण्याची आवड, अलंकार, अत्तर, परफ्यूम, हे जे सगळं क्वालिटी वापरणं, त्याची हौस असणं, सगळ्या नटण्या मुरडण्याची स्त्रियांच्या बाबतीत जर म्हटलं तर हे सगळे असे अलंकारिक रास आहे, ही वृषभ रास आहे. तर या वृषभ राशीवाल्यांचं दोन हजार सव्वीस हे निश्चितच आपल्या दृष्टीने खूप चांगलं वर्ष आहे. आपल्याला, आपण जर व्यवसाय क्षेत्रात जर असाल तर आपल्याला नवीन नवीन अशा व्यवसायाच्या संधी आपल्याला प्राप्त होऊ शकतात. फक्त आपण एकच काम करायचं, काहीतरी असा एम ठेवायचा, काहीतरी गोल ठेवायचा, काहीतरी उद्देश ठेवायचा आणि तो नक्कीच तुमचा पूर्ण झाल्याशिवाय तो राहणार नाही. आणि त्या दृष्टीने आपण पाठलाग करायचा आहे. जर मी तुम्हाला सांगितलं, जो आपला प्लस पॉईंट आहे की वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला आवडत असतात, तर त्या सगळ्यावर जरा थोडासा संयम जर तुम्ही ठेवलात आणि आपल्या उद्देशाकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर नक्कीच तुम्हाला म्हणजे थोडासा आवर आपल्या सगळ्याच्या शौक आहेत, आपले हौस मौज आहे, त्याला थोडासा आवर घातलात आणि आपण आपला जो उद्देश आहे, आपला उद्देश काही असू शकतो. आपण स्वप्न बघितलेलं असतं घराचं, अजून काय जागा घ्यायचं, अजून नोकरीमध्ये किंवा उद्योगामध्ये चांगला एक सेटअप तयार करायचं, किंवा कोणाचं तुमचं स्वप्न असेल कोणाचं की कर्जमुक्त कराय व्हायचं, तर ही सगळी स्वप्न पूर्ण करायची क्षमता जी आहे ती दोन हजार सव्वीसमध्ये आहे. त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही अगदी एक तारखेपासून, पहिल्या तारखेपासूनच कामाला लागलं पाहिजे. एक पेन पेपर घ्या आणि लिहा की दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्याला हे पूर्ण करायचं आहे आणि ते नक्कीच ते पूर्ण झालेलं असेल. तर आपण ते कसं पूर्ण करता येईल याविषयी आपण आता बोलूया. आपण जर व्यवसाय क्षेत्रात असाल,
चालू करा, फोन सायलेंट करा.
घेऊ आता,
हम्म.
हॅलो,
And action.
आपण जर व्यवसाय क्षेत्रात असाल तर व्यवसायातल्या लोकांसाठी तर सुवर्ण संधी आहे यावर्षी. आलेले जे जे आपले संधी असतील ती गमावू नका. जुने आपले जे ग्राहक आहेत त्यांच्याशी संपर्क तुम्ही वाढवा. ज्या ज्या संभावना असतील आपल्याला उद्योगवाढीच्या त्याकडे आपण लक्ष द्यावं आणि फक्त तुम्ही जायचं आहे त्या रस्त्याने तुम्हाला यश मिळत राहणार. एवढं सुंदर हे हे वर्ष आहे. मेहनत करावी लागेल. वृषभ राशीच्या लोकांचं एक आहे, बैल एका ठिकाणी बसला की बसला, त्याला जसं सतत त्याला हलवायला लागतं तसं तुम्हाला पण स्वतःला हलवायला लागेल. नेहमी तुम्हाला तुमचं जे ध्येय आहे त्याची तुम्हाला सतत आठवण राहिली पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं आहे, झोपताना उठताना, तरच ते तुमचं जे यश आहे हे तुम्ही आत्मसात करून घेऊ शकाल. तर व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी उत्तम असं आहे. चांगल्या चांगल्या संधी तुम्हाला येतील, अजिबात फसव्या संधी तुम्हाला येणार नाहीत. सगळे आलेल्या जेन्युइन संधी या तुमच्या या वर वर्षामध्ये तुमच्यापर्यंत येतील. तुमच्यापैकी काही लोकांना बाहेरच्या देशात जाऊन आपलं प्रतिष्ठा, मान सन्मान, इन्कम हे सगळं वाढवण्याचे सुद्धा योग येतील. कारण हे सर्व बाजूने एखाद्याच्या आयुष्यामध्ये एखादं काय वर्ष येतं चांगलं, तर हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं आहे. तर परदेशात जाणाऱ्या लोकांसाठी सुद्धा हे वर्ष खूपच उत्तम आहे. आता तुम्हाला या वर्षात असा अनुभव असेल की किती लोकांचे बाहेरच्या देशात जाणारे तुमच्यापैकी जर विजा तुमचे नाकारले गेले असतील तर या जानेवारी महिन्यानंतर टाका, निश्चितच तुमचं ते स्वप्न तुमचं कोणत्याही देशात जाण्याचं असेल तर ते पूर्ण होऊ शकतं. यामध्ये नियम, सातत्य याच गोष्टीवरती तुम्ही संपादन, यश तुम्ही करू शकता. गुरु हा धनस्थानात आहे. असलेलं तुमचं धन आहे, संपादित धन आहे, ते अजून वृद्धिंगत होईल. जुनी येणी जाणी तुमची काय असतील, जी बऱ्याच वर्षापासून रखडलेली असतील, ती सुद्धा या वर्षामध्ये तुम्हाला नक्कीच मार्गी लागतील, तुमच्यापर्यंत येतील. नवीन नवीन इन्व्हेस्टर्स हे तुमच्यापर्यंत येतील आणि सहज सहजपणे तुम्ही या वर्षात खूप चांगलं नावलौकिक तुम्ही करू शकता. फक्त एकच थोडासा एक तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. गुरुची दृष्टी, शनीची दृष्टी ही सहाव्या स्थानावर म्हणजे रोगस्थानावरती आहे. गुरुची दृष्टी असल्यानंतर रोगस्थानावरती तुमच्यापैकी अनेकांना असं जाणवेल की ज्याला आपण रक्तात शाक साखर म्हणतो, मधुमेह, त्याचा आजार बळावू शकतो किंवा ज्यांना नाही त्यांना लागू शकतो. त्याच्यामुळे या दृष्टीने जर तुम्ही तब्येतीची तुमच्या काळजी घेतली तर निश्चितच तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं राखण्याकडे मदत होईल. आणि त्याचप्रमाणे जो गुरु आहे तो गाठीचे जे आजार आहेत, म्हणजे कोणत्याही प्रकारची गाठ असते, ट्यूमर असते, त्या संदर्भातले आजार, पोटदुखीचे आजार, हे सगळे या वर्षात तुम्हाला होऊ शकतात. त्यामुळे अर्थातच खाण्यापिण्यात जरा संयम ठेवणं आणि गोड पदार्थ, कारण आता गुरु असा आहे की तुम्हाला तो साखर देणारच आहे गुरु, गोड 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 बातमी, गोड सगळं, गोड खाणं. त्याच्यामुळे तिकडे जर तुम्ही संयम ठेवलात तर आरोग्याची तुम्ही निगा राखू शकाल. आपल्या मुलांच्याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागेल आणि मुलांच्या पासून काहीतरी तुम्हाला खर्च, हा अधिकचा खर्च तुम्हाला जाणवेल, पण अर्थातच तो त्यांच्या शिक्षणासाठी असू शकेल. तर मुलांच्या निमित्ताने खर्चाचा या वर्षामध्ये हा आपल्याला अजून एक योग दिसतोय, तो पण आपण निगेटिव्हली न घेता तितक्याच पॉझिटिव्हली आपण घ्यायला पाहिजे. आणि मुलांच्याकडे लक्ष देणं हे सुद्धा या वर्षात आपल्याला जरा बघावं लागेल की आपली मुलं काय करतायत, कोणत्या संगतीत आहेत. आणि पती पत्नीच्या ज्या आपल्या ज्या समस्या असतील त्या या वर्षात सुटणाऱ्या आहेत. कित्येकांचे असे घटस्फोटापर्यंत गेलेली प्रकरणं आहेत, किती लोकांना घटस्फोट द्यायचा आहे, किंवा त्यांचं काउन्सिलिंग चालू आहे, तर त्या सगळ्या लोकांना या वर्षात मी एवढंच सांगेन की तुमच्यासाठी शुभ बातमी ही आहे की त्या काउन्सिलिंगमध्ये यश येणार आणि तुमचे विवाह जे आहेत ते पूर्वीसारखे चांगले सुमधुर असे संबंध तुमचे होतील. म्हणजे तेवढे ताणले नाही जाणार. या वर्षात जे पण समज आहेत, गैरसमज आहेत तुमच्या जोडीदारासंबंधात, ते तुमचे निश्चितच दूर होतील. आता वृद्ध घरातली जी माणसं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष तसं संमिश्र स्वरूपाचं असणार आहे. त्यांची काय जुनं काय पेन्शनमधलं येणं किंवा सरकारी दरबारी काय राहिलं असेल बाकी, ते या वर्षात नक्कीच त्यांना प्राप्त होईल. त्याचप्रमाणे त्यांचे इन्शुरन्सचे असतील किंवा कोणत्याही प्रकारे गुप्तधन जे येणार असेल ते त्यांना या वर्षात नक्कीच प्राप्त होईल. तर सरसकट या पूर्ण वर्षाचा जर विचार केला वृषभ राशीसाठी तर नक्कीच तुमच्यासाठी आनंदी आनंद घडे असं हे वर्ष आहे. संयमित राहा, खाण्यापिण्यावर लक्ष द्या, आपल्या उद्दिष्टावर लक्ष द्या. आपण काय करणार आहोत, काय करायचं आहे याची स्पष्ट समज आपल्या स्वतःला असून द्या, तर निश्चितचपणे आपण एक मोठी आयुष्यातली जबाबदारी म्हणा किंवा मोठं यश हे दोन हजार सव्वीसमध्ये आपण प्राप्त करून घेऊ शकाल. तर वृषभ राशीवाल्यांनो, आपण पांढरा पुष्कराज हे रत्न हे आपल्यासाठी भाग्योदयकारक असणार आहे आणि त्याचबरोबर सातमुखी रुद्राक्ष हे जर आपण धारण केलं तर कोणतंही यश हे आपण खेचून आपल्यापर्यंत आणू शकतात. त्यामुळे सातमुखी रुद्राक्ष आणि पांढरा पुष्कराज हे आपण दोन हजार सव्वीसमध्ये धारण करावं. या उपरांत आपल्याला काहीही माहिती ज्योतिषशास्त्रासंदर्भात हवी असेल, कोणत्याही प्रकारे पत्रिकेचं विश्लेषण करून हवं असेल तर या स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत त्याच्यावर आम्हाला संपर्क करा किंवा अंधेरी वर्सोवा येथील आमच्या कार्यालयाला नक्कीच भेट द्या. नमस्कार, धन्यवाद.